नमस्कार मंडळी, आज आपण ना उकळत्या पाण्यात तूप टाकून भरपूर पदर सुटलेला, तोंडात टाकताच विरघळणारा एक मस्त पदार्थ बनवतोय. बनवायला अतिशय सोपा, शिवाय घरातील साहित्यात बनवून तयार होतो, तेवढ्याच खमंग व खुसखुशीतही. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात अगोदर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये ना एक वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सर्व साहित्य आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या घरामध्ये जी वाटी असेल ना ती वाटी सेट करायची आहे आणि त्याच वाटीने सर्व साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालूया एक वाटी साखर. आता ही साखर ना आपल्याला चांगली विरघळून घ्यायची आहे, तिला छान अशी मिक्स करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही साखर ना पूर्णपणे विरघळलेली आहे. हे बघा, आता ह्या पाण्याला मस्त अशी एक उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी वितळलेलं साजूक तूप घालायचंय. तूप घालून झाल्यानंतर गॅस लगेच आपल्याला बंद करायचा आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे तूप ना पाण्यामध्ये चांगलं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आपण आता हे मिश्रण ना थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर इथं मी ना ज्या वाटीने तूप, साखर, पाणी मोजून घेतलं सेम त्याच वाटीने सहा वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ ना मी चाळून घेतलंय बघा. आपण आता हे परातीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. आता हे मीठ ना पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर इथे मी ना मीठ छान असं पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर तयार केलेलं मिश्रण यामध्ये घालायचंय आणि याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून घालूया. छान असं मिक्स करून घ्यायचंय. आता हे पीठ ना आपल्याला खूप जास्त जोर लावून मळायचं नाही बरं का, अगदी हलक्या हाताने याचा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे.
तर हा उंडा ना मी असा घट्ट मळून घेतलाय बघा, असा आबडधोबडच मळून घ्यायचा आहे. आता काय करायचंय, यामधला एक उंडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. याला हातावर छान असं गोल करून घेऊया. हे बघा, त्यानंतर पोलपाटावर ठेवून याला आपण लाटून घेऊया. छान असं लाटून घेऊया. साईडने क्रॅक्स गेले ना तरी सुद्धा चालतील, काहीच हरकत नाही. तर इथे हा उंडा ना मी लाटून घेतलाय बघा. आता काय करायचं, याच्या ना कडा आपण अगोदर कट करून घेऊया. बघा, कडा आपल्याला कट करून घ्यायच्या. साईडचं पीठ ना आपण काढून टाकूया. कडा कट करून झाल्यानंतर याच्या ना आपण शंकरपाळ्या कट करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता इतकी जाड ही शंकरपाळी मी लाटून घेतलेली आहे. आता अशाच पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या आपण लाटून घेऊया. तर इथे मी ना ह्या शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आपण आता ह्या तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता एक लक्षात ठेवायचं आहे, तेल आपल्याला खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाहीये. मध्यम स्वरूपाचं तेल गरम झालं की यामध्ये ना आपण शंकरपाळी सोडून तळून घेऊया. शंकरपाळी आपली तेलामध्ये सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम ना आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच ह्या शंकरपाळ्या मस्त अशा खमंग खुसखुशीत तळून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या शंकरपाळीला किती सुंदर असे लेअर सुटलेले आहेत, हे बघा. आणि आपली ही शंकरपाळी मस्त अशी खुसखुशीतही तळून झालेली आहे. आपण आता हिला काढून घेऊया.
आता अशाच पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या मी तळून घेतेय. तर इथे आपल्या भरपूर लेयर्स असलेल्या गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. यामधली एक शंकरपाळी मी तुम्हाला तोडूनही दाखवते. हे बघा, मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे, चवीला एकच नंबर लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.